रोलिंग. अलीकडे थोडे बसते बरं का, अलीकडे या.
या.
पाठीमागे जास्त लय लांब या पुढे या, त्या मामाला पुढे येऊ द्या.
पुढे या. कुठे कुठे माणसं पुढे व्हा.
येऊ द्या, नाही नाही, येऊ द्या त्यांना, पुढे येऊ द्या. ते पाठीमागे लपलेत, पुढे येऊ द्या.
या काका, तुम्हाला केव्हा चान्स आहे बायापाशी आपले आमच्यापाशी.
ऍक्शन.
हे आमचे खास शेतकरी काका आणि आम्ही यांच्या शेतामध्ये आम्ही शूटिंग केली अप्रतिम. यांनी आम्हाला चांगला प्रतिसाद दिला. म्हणले महाराज बिनधास्त तुम्ही आमचा कापूस जरी तोडला मोडला तुटला फुटला तरी काही टेन्शन नाही, पण तुम्ही शूटिंग चालू करा. अगदी मन मना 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 भाऊ त्यांनी आम्हाला शूटिंग करून दिली. आणि जेवढे दिसतात तेवढे तेवढे कलाकार बघा सगळे, यांनी सगळे आम्हाला प्रतिसाद दिला. आणि या भंडारे मॅडमनी अप्रतिम ॲक्टिंग केली, गुज्जर मॅडमनी अप्रतिम ॲक्टिंग केली. सगळ्यात मध्ये असं झालं आज की पाठीमागे आम्ही जितके एपिसोड केले असतील त्याच्यापेक्षा हाय लेवलला एकदम फर्स्ट क्लास शूटिंग आज झाली. आणि नवीन कंटेंट आहे बघा, हे पाहायला विसरू नका. पण कुठे?
हरिभाऊ YouTube channel.
हा, आणि गचकांडे महाराज विसरू नका.
महाराज.
आणि तुम्हाला जर काय बोलायचं असेल तर बोला.
लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका.
शेअर करा.
बोला मॅडम.
बोलले बस.
वाजवा घंटी, कुठली का ना पण वाजवा.
वाजवा.
<laughs> घंटीला काय अप्रतिम आहे. तुम्ही प्रतिसाद द्या. हरिभाऊ गवते यूट्यूब चॅनल जाऊन बघा. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.
बाय.